मेळघाटातील धारणी तालुक्यात दरवर्षी आयोजित करीत असलेल्या मोती माता यात्रेत शेकडो आदिवासी बांधव सहभाग घेत असतात. यावर्षी सुद्धा मोठ्या उत्सवात आयोजन करून हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला. याच यात्रेत खासदार नवनीत राणा या सुद्धा दाखल होऊन भक्तिमय कार्यक्रमात तल्लीन झाल्यात. स्वतः हार्मोनियम वाजवून भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे गीत गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केलेत.
मेळघाटातील धारणी तालुक्यात येत असलेल्या राजपूर या गावात अनेक वर्षांपासून आदिवासी बांधवांची यात्रा समजल्या जाणाऱ्या मेळघाटचे आराध्य दैवत मोतीमाता यात्रेचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा यात्रेचे आयोजन करून मेळघाटातील कानाकोपऱ्यात राहणाऱ्या आदिवासी बांधव दाखल होऊन पूजा अर्चना केली. या यात्रेत सहभागी होण्यासाठी खासदार नवनीत राणा सुद्धा मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या. येथील आराध्य देवीचे पूजा अर्चना करण्यात आली. धारणी येथे आदिवासी भजन मंडळांसोबत खासदार नवनीत राणा तल्लीन होऊन त्यांनी स्वतः हार्मोनियम वाजवून भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा हे गीत गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले. या दरम्यान जय श्रीराम मोती माता की जयचा जयघोष करीत आपली भक्तीसुद्धा खासदार नवनीत राणा यांनी प्रकट केली. यावेळी खासदार नवनीत रवी राणा यांनी या यात्रेतील विविध दुकानांना भेट देऊन त्यांचे मनोबल वाढविले व आदिवासी भाविकांसमवेत यात्रा फिरून यात्रेचा आनंद लुटला. मोती मातेच्या कृपेने सर्व आदिवासी बंधू भगिनींचे कल्याण व्हावे व त्यांच्या जीवनात सुख समृद्धी व शांती लाभावी अशी प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा दिल्या.